अध्यक्ष महोदय, विदर्भ हा परिसर 70% वनाचा परिसर आहे. या ठिकाणी वाघांचं मोठ्या प्रमाणामध्ये वावर आहे, निर्मिती आहे. मी मगाशी उत्तर देताना सांगितलं की या वाघांना त्यांची टेरिटरीमध्ये जर जास्त वाघ निर्माण झाले तर त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये संघर्ष होतो. मग जर दुबळा वाघ हा मानवी वस्तीकडे येतो, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अनेक संकट निर्माण करतो आणि म्हणून वाघांच्या अनुषंगानं त्यांना पकडल्यानंतर त्यांचं एका सेंटरला त्या ठिकाणी ठेवण्याची व्यवस्था अधिक अधिक ठिकाणी करण्याचा प्रयत्न चालू आहे. माननीय सदस्य नरेंद्रजी भोंडेकर यांनी सांगितल्याप्रमाणे चेन लिंक, आता या बाबतीमध्ये तुम्ही 15 कोटी 15 कोटी बोलता, मी बाब तपासतो आणि I am the person who will take quick action. तुम्ही पत्र मला द्या, मी त्या ठिकाणी कारवाई करतो.